Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायालयामध्ये झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटर अपघात, भूसंपादन, कौटुंबिक वाद, दिवाणी आणि फौजदारी प्रलंबित प्रकरणं तसेच ग्रामपंचायत, नगरपालिका, बँक, महावितरणची खटलापूर्वक प्रकरणं अशी एकूण 14,782 प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी 7005 प्रकरणं निकाली काढण्यात आली आहेत. त्यामधनं 26,13,29,062 रुपयांची रक्कम वसूल करण्यात आली आहे. 27 जुलै रोजी येथील जिल्हा न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये खटलापूर्व 12,025 प्रकरणं आणि 2757 प्रलंबित प्रकरणं अशी एकूण 14,782 प्रकरणं लोक अदालतीच्या समोर ठेवण्यात आली होती. त्यापैकी 6806 खटलापूर्व प्रकरणं आणि 199 प्रलंबित प्रकरणं अशी एकूण 7005 प्रकरणं मिटवण्यात आली आहेत. खटलापूर्व प्रकरणामधनं 1,49,85,294 रुपयांची वसुली करण्यात आली, तर प्रलंबित प्रकरणांमधनं तब्बल 24,63,43,768 रुपयांची वसुली झाली आहे. लोक अदालतीमध्ये एकूण 26,13,29,062 रुपयांची वसुली करण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश मुजीब शेख, जिल्हा न्यायाधीश DP Shingade तसेच दिवाणी न्यायाधीश SP Kekan, AN Kulkarni सह दिवाणी न्यायाधीश KA Katkar, NP बाजी तसेच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाळुंज, उपाध्यक्ष advocate Akshay Jathar, advocate RK Acharya, advocate ZT Gaikwad, advocate SK Bhos आदी उपस्थित होते.
आज राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन आपल्या श्रीगोंदा जिल्हा न्यायालयामध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण सगळ्या प्रकारचे मॅटर ठेवलेले आहेत. फौजदारी असतील, दिवाणी असतील, 138चे चेकचे मॅटर आहेत किंवा ॲक्सिडेंटमधल्या नुकसान भरपाईचे मॅटर असतील. या लोक अदालतचं उद्घाटन आपण एक चांगलं सगळ्यात मोठं मॅटर जे चेकचं मॅटर होतं, ज्यामध्ये 11 कोटी 13 लाखाचा चेक होता आणि तो चेक उघडी सहकारी साखर कारखाना जो आहे त्यांनी SBIला दिलेला होता आणि तो चेक जो आहे तो या ठिकाणी त्याचं प्रकरण आपापसामध्ये तडजोडीनं मिटलेलं आहे आणि त्या प्रकरणाला आपण तडजोड केली. दुसरं प्रकरण पण एक आम्ही या ठिकाणी मिटवलेलं आहे, ज्यामध्ये एक स्त्री 11 वर्षापासून तिच्या नवरा जो ॲक्सिडेंटमध्ये वारलेला होता आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनी नसल्यामुळं प्रायव्हेट व्यक्ती त्याच्यामध्ये पार्टी होती आणि 11 वर्षापासून ती कॉम्पेन्सेशन मिळावं म्हणून संघर्ष करत होती आणि तिला 11 लाखाचं कॉम्पेन्सेशन जे आहे ते तडजोडीच्या अंती SK Bhos वकील असतील, संतोष मोठे वकील यांनी त्याच्यामध्ये नागोडे वकील, AB Nagode, त्यानंतर काकडे वकील या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करून ते 11 लाखामध्ये मॅटर तडजोड केलेली आहे. ते सुद्धा मॅटर आज आम्ही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तडजोड होईल अशी आम्हाला आशा आहे. तसेच ग्रामपंचायतचे जे आहेत ते 7 ते 8 हजार मॅटर आपण प्रिलिटिगेशनचे ठेवलेले आहेत, महावितरणचे अनेक केसेस ठेवलेले आहेत, जेणेकरून लोकांना जलद न्याय, त्यांचा वेळ वाया जाऊ नये, त्यांचा पैसा वाया जाऊ नये हा उद्देश ठेवून आम्ही या लोक अदालतमध्ये प्रकरणं जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न आमचा आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.